हाय, हॅलो, नमस्कार. मी माधवी वाडकर NavaRashtra मुंबईमधून तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आज मी आली आहे मुलुंड पश्चिम अपना बाजार हे लँडमार्क मी तुम्हाला सांगू शकते. त्याच्या बाजूला महाराष्ट्र सेवा संघ हा हॉल आहे आणि या हॉलमध्ये सुगी महोत्सव भरलेला आहे. म्हणजे ईट लर्न लिसन असं हे फेस्टिवल आहे. सुगी महोत्सवाचे हे दुसरं वर्ष असून इकडे आपल्याला खूप छान छान असे स्टॉल्स बघायला मिळणार आहे. खाद्यपदार्थांची रेलचेल आहे, शॉपिंगची रेलचेल आहे. तर चला जाऊया या महोत्सवामध्ये आपल्याला काय बघायला मिळतंय, काय एक्सप्लोर करायला मिळतंय ते बघूया. या अकरा जानेवारी आणि उद्या बारा जानेवारी हा दोन दिवसाचा हा महोत्सव आहे. तर चला आपण सुद्धा या महोत्सवाला व्हिजिट देऊया. मंडळी, तुम्ही बघू शकता इथे खादाडखाऊ भोजन भाऊ कुणाल विजयकर यांचं सुद्धा छान अशी गप्पांची मुलाखत असणार आहे. त्यासोबतच मला इथे खमंग आणि कुरकुरीत सायली राजाध्यक्ष यांचं सुद्धा सेल आणि एक्झिबिशन इथे लागलेलं आहे. तर चला जाऊया, हे एक्झिबिशन व्हिजिट करूया आणि काय काय छान बघायला मिळतंय ते सुद्धा बघूया. मंडळी, सुगी महोत्सवमध्ये महाराष्ट्र सेवा संघ याच्या तिसऱ्या मजल्यावरती एक्झिबिशन्स आहे, स्टॉल्स आहे. तर चला आता आपण हे एक्सप्लोर करूया की ह्या एक्झिबिशनमध्ये स्टॉलमध्ये आपल्याला काय वेगळं बघायला मिळतंय, काही हळदी कुंकासाठी आपल्याला काही वेगळं मिळतंय का, किंवा खाण्याचे काय वेगळे स्टॉल आहे. या.
माझं नाव प्रगती पवार आणि माझ्या प्रोजेक्टचं नाव आहे क्रम्स अँड कॅरमल. तर माझ्याकडे एग बेस्ड आणि एग फ्री दोन्ही गोष्टी मिळतात.
ओके,
तर हे माझं हॉट सेलिंग प्रॉडक्ट आहे. हे क्रिसमस फ्रूट केक जे असतात रमपासून बनलेले, तर हे ते आहेत फ्रूट केक आणि ब्राउनीज आहे तिकडे, चॉकलेट वॉलनट ब्राउनीज.
राईट. हे सगळं तुम्ही घरी बनवता?
हे मी घरी बनवलेलं आहे.
येस.
हॉबी बेकर आहे मी, प्रोफेशनल म्हणजे असं माझं काही शॉप वगैरे नाही आहे, पण हॉबी बेकर आहे. सॅटर्डे संडेजला मी हे काम करते.
ओके. आणि मग ऑर्डर करायची असेल तर आपण तुम्हाला कॉन्टॅक्ट करू.
तर इथे मी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे प्रॉडक्ट्सवरती. तर हां, ही one twenty rupees per slice आहे आणि वॉलनट ब्राउनी आहे ही सेवन्टी रुपीजला आहे.
मला कॉस्टिंग सांगाल ह्याची काय असेल? वन ट्वेंटी रुपीज.
आणि ह्याच्यामध्ये इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की ह्याच्यात बेकिंग पावडर, बेकिंग सोडा असं काहीच नाही आहे.
हो,
इसेन्स म्हणजे कुठल्या आर्टिफिशियल गोष्टी नाही आहेत.
नाही आहे.
आणि हे मी ह्या वेळेला लॉन्च केलं आहे. ही मिलेट म्युझली आहे. तर ह्याच्यामध्ये ज्वारी हे मिलेट आहे आणि रोल्ड ओट्सपासून बनलेलं आहे.
ओके.
शुगर फ्री आहे, शुगर नाही आहे पण हनीपासून बनलेलं आहे. नट्स आणि सीड्स, ड्रायफ्रुट्स हे आहे ह्याच्यामध्ये.
सो हे आपण नाश्त्याला मुलांसाठी वगैरे किंवा कोणीही खाऊ शकतो.
हां, हे दुधामध्ये घालून, दह्यामध्ये किंवा जेव्हा तुम्हाला स्वीट क्रेविंग्स होते तेव्हा तुम्ही असंच मंचिंगसाठी पण खाऊ शकता.
आणि हे किती दिवस राहतं, म्हणजे स्टोअर किती दिवस?
हे तर तुम्ही if You store वेल ना, म्हणजे जर तुम्ही असं व्यवस्थित असं ओला हात वगैरे नाही लावला तर हे thirty days, forty five डेजपर्यंत राहतं.
ओके, म्हणजे एक ते दीड महिना आपण ठेवू शकतो, राहू शकतो असं.
कारण हे चांगलं बेक केलेलं आहे, दीड महिना ठेवू शकता. आणि हा बनाना वॉलनट ब्रेड आहे, बनाना ब्रेड आहे.
ओके.
आणि हे मफिन्स आहेत माझ्याकडे.
हम्म.
तर हे आहे, हे क्रॅनबेरी, ऑरेंज आणि व्हाईट चॉकलेट मफिन आहे आणि हे चॉकलेट आणि वॉलनट मफिन आहे.
ह्यांची काय कॉस्ट असेल?
ही हंड्रेड इच आहे.
Hundred rupees each. आणि हे तुम्ही ह्याचे काय सांगाल मला, ह्याची कॉस्ट?
ही वन फिफ्टी रुपीजला आहे.
वन फिफ्टी रुपीजला.
हां, हे वन फिफ्टीला आहे.
मला टेस्टिंगसाठी काही मिळेल?
हे हे बघा ना, हा जो आहे तो ट्राय करा.
हम्म. हा वॉलनटचा आहे ना?
नाही, हे रमवाला आहे.
रामवाला.
हम्म. एकदम छान.
Thank you.
मला बनानाचं मिळू शकेल?
हो, बनाना केक.
आणि केकची आपण ऑर्डर सुद्धा अशी देऊ शकतो.
हो, ऑर्डर सुद्धा देऊ शकता तुम्ही.
वाव, हा उचलताना सॉफ्ट दिसतोय. हा व्हेज और नॉन व्हेज?
हे एगलेस एगलेस आहे, त्याच्यामध्ये एग नाही आहे.
एगलेस आहे. एकदम सॉफ्ट आहे, खरंच खूप सुंदर आहे. म्हणजे घरगुती आपण म्हणतो ना तशी टेस्ट येते आणि छान सुद्धा. तर जर का नक्कीच तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर त्यांनी सांगितलेल्या नंबरवरती नक्कीच कॉन्टॅक्ट करा. अ, मंडळी, सध्या इन्स्टा आणि युट्यूबला खूपच असं ट्रेंडिंग आहे जो म्हणजे बरवाचे स्किन केअर प्रॉडक्ट आणि त्यांचा इथे स्टॉल मला दिसतोय. तर काय सांगशील, कारण मी खूप सध्या बघते की खूप माहिती ह्याबद्दल सांगितली जाते, तर काय सांगशील मला याबद्दल?
अ, बरवाचं मेन आहे की गाईचं तूप जे आहे त्याचा बेस वापरून सगळे प्रॉडक्ट बनवलेले आहेत आणि सिलिकॉन, पॅराबन जे केमिकल्स असतात ते केमिकल फ्री आहे. त्यामुळे हे लहान मुलांमध्ये आणि अगदी साठ सत्तर वर्षाच्या लोकांपर्यंत अ, हे आहे.
प्रॉडक्ट्स मला काय काय आहेत आज स्टॉलवरती?
ह्याच्यामध्ये स्किन केअर आहेत, अ, त्याच्यामध्ये फेस वॉश आहे, स्क्रब आहे, मॉइश्चरायझर.
ओके, फेस वॉश काय असेल रेंज तरी? हे ऑइल आहे ना?
ह्याचं हां, हे ऑइल आहे.
ओके, ह्याची रेंज काय असेल?
हे आता तुम्हाला फोर फिफ्टीचं ऑइल आहे, फोर सेवन्टी. ते डिस्काउंटेड टेन पर्सेंट सगळ्या प्रोडक्टवरती ऑफ आहे.
आणि हे किती म्हणजे किती दिवस किंवा महिनाभर असं आपण यूज करू शकतो?
एक ते सहा महिने जातं, पाच ते सहा महिने.
ओके, पाच ते सहा महिने.
खूप कमी क्वांटिटी लागते. हम्म, सगळे एकदम श- हे आहेत.
हा फेस वॉश किती असेल ह्याची कॉस्ट?
फेस वॉश आहे. हे थ्री एटीचं आहे, थ्री टेनचं आहे, टू एटीला येईल.
टू एटीला येईल.
हां.
आणि ह्याच्यामध्ये काही वेगवेगळे आहेत का, म्हणजे ड्राय स्किन, ऑइली स्किननुसार?
हम्म, नाही, हे ऑल स्किन टाईपसाठी सगळे प्रॉडक्ट्स आहेत. स्किन नेक्टर म्हणून आहे, anti ageing cream, B B cream आहे.
क्रीम्स आहेत. ओके,
त्याच्यानंतर बरवाचे आता ऑर्गॅनिक जॅगरी पावडर क्यूब्स आहेत. त्याच्यामध्ये फ्लेवर्स आहेत, इलायची आहे, जिंजर आहे, स्पाइस मिक्स आहे.
राईट.
असे न्यूट्रास्युटिकल्स पण आहेत जे आपण घेऊ शकतो स्किन केअरसाठी, हेअर केअरसाठी.
लिपस्टिक सुद्धा आहेत, पण ह्या लिपस्टिक लॉंग लास्टिंग राहतात?
लिपस्टिक आहे. अ, नाही, ह्याच्यामध्ये लॉंग लास्टिंगसाठी जे केमिकल्स आहेत, जसं की लेड वगैरे आहे, ते वापरलेलं नाही आहे.
ओके,
पण हे तुम्ही परत अप्लाय करू शकता आणि त्याच्यानंतर ओठ ह्याच्याने काळे पडत नाहीत किंवा स्किन अशी निघते कधी कधी, तसं नाही होत.
काळे पडत नाही. येस, निघते, राईट. तसं ड्राय होत नाही लिप्स मेन.
नाही होत. येस.
आणि मी बघू शकते की इथे येस हिट प्रॉडक्ट आहे फाउंडेशन.
बरवाचं हिट प्रोडक्ट आहे फाउंडेशन, ऑल टाइम फेवरेट सगळ्यांचं.
येस, म्हणजे खूपसे सेलिब्रिटी सुद्धा मी ऐकलंय की जे बरवाबद्दल सांगत असतात की बरवाचे फाउंडेशन ते यूज करतात.
हो, येस. हो, येस.
काय मेन क्वालिटी आहे या फाउंडेशन मध्ये?
एक तर मेन तुपाचाच बेस आहे सगळीकडे.
आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पण केमिकल्स नाही आहेत आणि हे जस्ट म्हणजे लावल्यावरती इतके छान स्किनमध्ये ब्लेंड होतात की तुम नॅचरल एकदम लुक येतो. असं खूप लेअर आपण मेकअप केल्यावर कसं.
पण मग घी आहे, जसं तू म्हणते की तुपाचे लेअर आहे, तर ऑइली वगैरे होणार नाही अजिबात?
हां, बरोबर. नाही नाही नाही, ते ॲब्झॉर्ब होतं ऑइल आणि मग फाउंडेशनचा जो बेस आहे तो प्रॉपर स्किनवरती बसतो.
ऑइली स्किन म्हणजे ज्यांची ऑइली. ओके. आणि हे किती वेळ राहतं फाउंडेशन जरी आपण लावलं तर?
हे तुम्ही जर तुम्हाला वाटलं घाम आलाय किंवा असं, तर टिश्यूने फक्त वरच्यावर हे केलं तर ते पूर्ण आठ तास. माझ्याकडे असे पण कस्टमर आहेत जे रोज ऑफिसला जाताना फाउंडेशन लावतात.
येस, डे टू डे, कारण फाउंडेशन तर मेन लागतं.
ॲक्च्युली हे थ्री सिक्स्टीचं आहे, नाईन ग्रॅम्सचं आहे.
काय कॉस्टिंग असेल आणि ह्यांची? थ्री सिक्स.
हे रोज वापरलं तर सात ते आठ महिने पुरतं.
ओके. रोज वापरून सुद्धा सात ते आठ महिने पुरतं.
हो, हे माझं दीड वर्षापासून टेस्टर किट आहे.
मी एक टेस्ट करू शकते याच्यामध्ये?
येस, हो.
I think हा कलर.
ह्याच्यावरती ना आपण फे हे मॉइश्चरायझर किंवा ऑइल लावू शकतो, त्याच्यावरती छान ब्लेंड होतं ते.
ओके, पहिले आपल्याला मॉइश्चरायझर लावायचं.
हां, मॉइश्चरायझर लावायचं आहे आणि जस्ट आता बेज आपण एक शेड बघूया. आपण हातावर किंवा डायरेक्ट गालावर पण ट्राय करू शकतो. स्किनचा हाताचा आणि कलर वेगळा असतो. असा एक त्याचा ग्लो पण येतो, शाईन पण आहे.
आणि I think ह्याचं शाईन पण दिसतंय या फाउंडेशन मध्ये, की तुम्ही लावल्यानंतर शाईन पण.
आणि मग दोन हात असे ट्राय केले, बघितले की त्याच्यावरती डिफरन्स.
येस, आपल्याला शाईन पण डिफरन्स पण दिसतो ह्याच्यामध्ये.
हो,
ग्रेट. सो हे थ्री सेवन्टीला येतं, थ्री थर्टीला येतो आणि जो सहा ते सात महिने नक्की चालेल असेल.
थ्री थर्टीला येईल. हो हो हो, आरामात.
मला
इथे हेच आहेत सगळे पॅक प्रोडक्ट आहेत. असे गिफ्ट बॉक्सेस पण येतील बरवाचे, त्याच्यामध्ये तुम्ही स्किन केअर, हेअर केअर असं करू शकता कॉम्बिनेशन.
पॅक प्रॉडक्ट आहे. म्हणजे इथे मला ना होम केअरचे सुद्धा काही प्रॉडक्ट दिसत आहे, की जसं की आपण डिश वॉशर म्हणू किंवा लादी पुसण्यासाठी आपल्याला जे काही लिक्विड लागतं, तो छान आणि चांगल्या क्वालिटीचे इकडे सगळे हे लिक्विड्स आहे. आणि सुरुवात वन फॉर्टी नाईन पासून, म्हणजे दोनशेच्या आतमध्ये हे सगळे काही प्रॉडक्ट्स आपल्याला मिळतील. इकडे वेगवेगळे रेंज आहे, म्हणजे मग भांडी घासायचे लिक्विड असो किंवा लादी पुसायचं लिक्विड असो किंवा कपडे साफ करायचं लिक्विड असो किंवा कलर आपण जे म्हणतो, म्हणजे हे सगळे मसाले तुम्ही घरी बनवता.
स- सगळे मसाले घरी बनवते.
ब्रँडचं नाव काय तुमचं?
गुरुदेव मसाले. हा, आणि आणि सगळे फ्रेशली मेड आहे.
गुरुदेव मसाले ब्रँड आहे. ओके ओके.
स्टॉक करून ठेवत नाही मी आणि याचे ऑर्डर्स घेते.
अच्छा, आणि कोणते कोणते मसाले आहेत तुमच्याकडे?
याच्यामध्ये मालवणी मसाला आहे, लाल मिरची पावडर आहे, चिकन मसाला आहे, मटन मसाला, फिश मसाला, एक करी मसाला, बिर्याणी मसाला, सगळे प्रकारचे जेवढे लागतात ते सगळे मसाले आहेत.
ओके. म्हणजे खरं तर आपल्याला स्वयंपाक घरामध्ये जे महत्वाचे मसाले सगळे लागतात ते सगळे आहे. धना जिरा पावडर सुद्धा आहे.
धना जिरा, धना पावडर आहे, जिरा पावडर आहे.
काय रेंज आहे म्हणजे ह्यांची पॅकेटची, कसे किती ग्रॅम्स कितीला कसे मिळतात?
हे सगळे दोनशे दोनशे ग्रामचे आहे माझे आणि हे सगळे हंड्रेड हंड्रेड ग्रामचे.
ओके ओके. दोनशे ग्रॅमचे जे आहे, शंभर ग्रॅमचे जे आहे ते कितीला मिळतील आपल्याला?
हे आहे सिक्स्टी रुपीजला, फिफ्टी रुपीजला, वेगळे वेगळे.
फिफ्टी सिक्स्टी रुपीजला.
हो हो.
ओके. आणि दोनशे ग्रॅमचे जे आहे ते?
दोनशे ग्रामचे आहे ते हंड्रेड सेवन्टी रुपीजचे आहे. हे मालवणी आहे, हे वन ट्वेंटीला आहे.
ओके ओके. व्हरायटी मिळून जातील फॉर्टी रुपीजला.
सगळ्यात स्वस्त हे आहे फॉर्टी रुपीजला.
येस.
तर तुम्ही नक्की माझ्या स्टॉलला या, व्हिजिट करा.
माझ्या ब्रँडचं नाव आहे शिल्पा's किचन. त्यामध्ये प्रामुख्याने मी अ, घरगुती फ्रेश अ, ढोकळा पीठ बनवते, थालपीठ भाजणी, उपवास भाजणी, लिंबाचं लोणचं जे उपवासासाठी सुद्धा तुम्ही खाऊ शकता.
ओके,
आणि युनिक म्हणजे हळदीचं लोणचं.
वा,
ओली हळद ही फक्त हिवाळ्यातच येते आणि ती खूप हेल्दी असते, त्याच्याने रक्त शुद्ध होतं, त्यामुळे हिवाळ्यात ही मिळते.
काय कॉस्टिंग आहे ह्याची?
ही दोनशे ग्रॅम आहे एकशे वीस रुपयाला. लिंबाचं उपवासाचं लोणचं आहे जे अडीचशे ग्रॅम आहे ऐंशी रुपयाला. चकली आहे भाजणी भाजणीची. गुळपोळी आहे, आता संक्रांत येत आहे म्हणून गुळपोळी आम्ही बनवत आहोत.
म्हणून येस. काय रेंज असेल ह्यांची, किती प्राइस असेल?
ही एकशे तीसला आहे भाजणी अर्धा किलो.
ओके,
ही ढोकळा पीठ आहे दोन एकशे चाळीसला आहे अर्धा किलो.
एकशे चाळीसला आहे.
एकशे सत्तरला आहे पाव किलो, सॉरी सत्तर रुपयाला आहे पाव किलो.
ओके, सत्तर रुपयाला पाव किलो आहे. म्हणजे जर ह्या स्टॉलला तुम्ही व्हिजिट केलं तर तुम्हाला कोणतंही इन्स्टंट प्रॉडक्ट जर हवं असेल, काही बनवायचं असेल, मुलांना डब्यासाठी काय देऊ हा प्रश्न असेल तर ते तुम्हाला मिळेल. त्यासोबतच जसं मला हे फार आवडलं की हळदीचं लोणचं काहीतरी फार युनिक आहे आणि थंडी सुद्धा मुंबईमध्ये खूप वाढली आहे तर आपण ते सुद्धा घेऊ शकतो.
हळदीचं लोणचं घेऊ शकतो.
आणि संक्रांत आली आहे त्याच्यामुळे गुळपोळी सुद्धा इकडे आहे.
ब्रँडचं नाव आहे अर्चना घरगुती उत्पादने.
ओके
मी बांद्रामधून आहे, कलानगरमधून. माझ्याकडे सगळ्या प्रकारचे मसाले आहेत, काही चटण्या आहेत, शेंगदाणा चटणी, खोबरा लसूण चटणी, तिळकूट, लसूण पापड आहेत, काळा हिंग आहे माझ्याकडे आणि मुगाच्या डाळीचे मूग आणि मटकी मिक्स डाळीचे सांडगे, काही स्नॅक्समध्ये मूग चकली वगैरे आहे.
ओके, मला रेंज सांगाल काय रेंज असेल? म्हणजे हे जे तुम्ही मसाले म्हणताय हे ह्यांची कॉस्टिंग काय असेल, प्राइस?
हा काळा मसाला म्हणून जो आहे त्याची कॉस्टिंग आहे तीनशे रुपये पाव किलो.
ओके,
ह्याच्यामध्ये तुम्हाला काहीच वेगळं घालायची गरज नाही, फक्त हळद आणि मीठ.
अच्छा, काही आपल्याला मीठ, पापड
तुम्ही व्हेज नॉनव्हेज काही बनवा. हे एकशे पन्नास रुपये पाव किलोचे.
एकशे पन्नास रुपये. आणि इथे हे जे हिंग तुम्ही म्हणालात काळं हिंग,
हा हिंग हिंग आहे, हा स्पेशल आहे अगदी व्यवस्थित. हा आपण सगळं घरगुती होममेड.
पण हे सगळं तुम्ही घरी बनवता? ओके, ह्याची किती?
जो आप हा एकशे साठ रुपये शंभर ग्राम.
एकशे साठ रुपयाला हे.
हो, हे सांडगे मिक्स डाळीचे, हे ऐंशीला एक आहे, दीडशेला दोन आहे.
ओके, आणि ह्यांची प्राइस
हो, मुगाच्या डाळीची चकली आहे, त्याच्यामध्ये हा दीडशे रुपये पाव किलो.
दीडशेला दोन आहेत. चकली सुद्धा मला दिसते, स्नॅक्स आयटम. ओके, दीडशे रुपये पाव किलो. म्हणजे इथे आपल्याला एक छान ज्वेलरीचा सुद्धा स्टॉल दिसतोय, ज्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर अशा वेगवेगळ्या नावाची नथ सुद्धा आहे, युनिक चंद्रकोर नथ आहे, छान बांगड्यांपासून कलेक्शन, मोठे मोठे दागिने, हार आहे. सो तुम्ही ह्या स्टॉलला सुद्धा व्हिजिट करू शकता, कारण ठुशी किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे युनिक असे दागिने आपण ह्या स्टॉलवर बघू शकतो.
सरस्वती हार आहे, हा खूप फेमस आहे सध्या.
ओके,
हॅलो, हा हा सरस्वती हार आहे, हा खूप फेमस आहे सध्या.
सरस्वती हार.
अ, याची रेंज साधारण अठराशे पन्नास आहे.
ओके, सुंदर. आणि हे मला वेगळं काहीतरी दिसतंय छान असं वाकी, ह्याची काय कॉस्ट असेल?
आणि अ, ह्या वाकी आहेत, हे साडेबाराशे, Twelve fifty.
साडेबाराशेला.
हे आपल्याकडे हे कान आहेत मोराचे.
आणि हे जे अं, मोठे हा, येस,
आता सध्या लग्न सराई आहे तर त्याच्यासाठी हे पण खूप सुंदर दिसतात घातल्यावरती. फुल कानाचा लुक येतो.
त्याची रेंज काय असेल?
हा ट्वेल्व फिफ्टी, बाराशे.
ट्वेल्व फिफ्टी. आणि हे आहे, हे वेगळं?
हे इयर कप्स आहेत. मी पण एक पेअर केलेले आहेत कानामध्ये आणि हे जसे आहेत हे गोल्ड प्लेटेडमध्ये आहेत सध्या, तर हे साडेतीनशेचे आहेत.
येस, साडेतीनशेचे आहे.
साडेतीनशेचे. या नथी आहेत सगळ्या आपल्याकडे वेगवेगळ्या.
ह्यांची रेंज काय असेल?
याची वन फिफ्टी स्टार्टिंग रेंज आहे,
स्टार्टिंग रेंज आहे वन फिफ्टी पासून थ्री हंड्रेड पर्यंत.
थ्री हंड्रेडपर्यंत.
वाव,
आणि प्रेसच्या आहेत सगळ्या, त्यामुळे आपण आरामात अ, कुठल्याही फंक्शन्सना वगैरे पण पेअर करू शकतो.
खूप सुंदर आहे. म्हणजे इथे मोराची नथ सुद्धा मला दिसते.
सुंदर दिसते.
हे चंद्रकोरचं मला खूप सुंदर दिसतंय. काय रेंज असेल ह्याची?
हे फोर हंड्रेडला पूर्ण सेट आहे.
पूर्ण सेट आहे. आणि ह्याच्यामध्ये किती येतात म्हणजे तरी?
हो, अ, सहा आहेत.
सहा येतात.
हम्म.
आणि हे आपण अ, कानाला लावतो ना, इयर कप्स.
हे इयर कप्स आहे, हे मी घातलंय तसं आहे.
येस. किती रेंज आणि यांची?
हा फोर फिफ्टीला पेअर आहे.
फोर फिफ्टीला पेअर आहे. हे काहीतरी ना मला युनिक दिसतंय वेगळं.
हां,
हे काय सांगशील, काय रेंज आहे आणि हे?
ह्याचं फोर फिफ्टी आहे.
ओके. आणि हे पॉलिश जात नाही ह्याची पूर्ण कशी?
सगळं ट्रेडिश नाही, अगदी गॅरंटी आहे. क्वालिटी पण अगदी सुरेख आहे आणि हे सगळं अँटी टार्निश्ड आहे.
ओके. ह्यांची रेंज काय असेल तरी?
अं, ह्याचं डिफरंट डिफरंट आहे, जसं three fifty, three fifty, four fifty असा रेंज आहे.
पण म्हणजे शंभर दोनशे पासून आपल्याला इथे सगळ्या काही ज्वेलरीच्या वस्तू बघायला मिळतील.
हो हो, येस, नक्कीच.
आणि माझा ब्रँड आहे पद्मा आर्ट्स. हे सगळं मी हँडमेड आहे, पेपर आणि फॅब्रिक पासून बनवलेलं आहे.
काय सांगाल, म्हणजे मला इथे कानातले दिसतात खूप सुंदर असे खणाचे कानातले आहेत. इयरिंग यांची काय प्राइस आहे ह्या कानातल्यांची?
फिफ्टी पासून स्टार्ट आहे त्यातले आणि फॅ ह्याचे पेपर जे आहेत ते अगदी थर्टी पासून स्टार्ट आहे.
ओके. ओ वाव, पेपरचे सुद्धा बनवलेले आहेत तुम्ही.
लाईट हो हो लाईट वेट आणि वॉटरप्रूफ आहेत सगळे.
ओके. आणि हा जो सेट आहे पूर्णपणे हा कितीला असेल?
टू फिफ्टी वगैरे आहे.
टू फिफ्टीला.
हां
इथे मला पेपर वर्कचं सुद्धा एक म्हणजे वेगळं युनिक दिसतोय. ह्याची काय कॉस्ट असेल?
हां वन थर्टी आहे त्याची.
वन थर्टी. म्हणजे आपण लहान मुलांना गिफ्ट म्हणून सुद्धा आपण हे असे देऊ शकतो.
हो, देऊ शकता. हो हो आणि लाईट वेट असल्यामुळं त्रास पण होत नाहीये कानाला आणि इको फ्रेंडली आहे.
त्रास होत नाही मेन. हे काय आहे?
फ्रीज मॅग्नेट्स आहेत ते सगळे.
वाव, फ्रीज मॅग्नेट्स आणि वेगवेगळे, म्हणजे आतापर्यंत मी कोट्स वगैरे बघितलेत, पण ह्याच्यामध्ये ना बटरफ्लाय, फ्लावर्स असं सगळं दिसतंय.
हो. हां.
किती असेल ह्याची रेंज?
अ, ते एटी पासून स्टार्ट आहे रेंज.
ऐंशी पासून स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे. हो हो
आणि जर का हळदी कुंकवाचं वाण म्हणून जर का मंडळी आपल्याला काही वेगळं बघायचं असेल तर आपण हे युनिक सुद्धा देऊ शकतो. ह्या पण सगळ्या पर्स तुम्ही हँडमेड बनवता.
हो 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 हो
की काय असेल ह्याची रेंज?
टू थर्टी आहे ती.
टू थर्टी. आपण ओपन करून बघूया. वा, छान. कप्पे वगैरे पण सुंदर आहे. दोन चेन आहे ह्याच्यामध्ये आणि नथीची डिझाईन आहे.
हो हो
हे काय सुपारी आणि
अ, पावलं आणि सुपारी आहे.
पावलं आणि सुपारी कसे ते?
Sixty rupees, forty fifty rupees असं आहेत वेगवेगळे.
म्हणजे सुपारी साठ रुपयाला आणि पावलं पन्नास रुपयाला.
हां, आणि पावलं आणि स्वस्तिक आहे ते पन्नास रुपये.
अच्छा, म्हणजे ओके, म्हणजे ह्याच्यामध्ये पावलं येतात आणि स्वस्तिक येतं.
हे पण असं अत्तराचं फुल आहे, चाफ्याचं अत्तर. हां.
आणि हे
हे पण पेपरचंच आहे.
ह्याची काय कॉस्ट असेल?
ह्याची सातशे रुपये आहे आणि ही चौदाशे रुपये.
याच्यामध्ये आम्ही आमचे ॲपरल्स आहेत क्रोशाचे, ह्या bags, caps, ear warmers, keychains आणि असे अनेक बॅग्स मोठ्या प्र असे प्रकार आहेत. आमचा ब्रँड आहे हा खाली इथे विंडाज क्रिएशन आणि प्रियाचा ब्रँड आहे प्रियाज नावाचा. आम्ही दोघी इथे संयुक्तमाने आलेलो आहोत. आमच्या दोघींचं मिळून आम्ही the crochet cottage हे आमचं ब्रँड नेम आहे. बॅग कार्डचं आहे क्रोशे कॉटेजची.
ओके, मला ना कॉस्टिंग सांगाल मला, कारण इथे वेगवेगळ्या छान छान व्हरायटी दिसत आहेत.
हे इथे ॲपरल्स आहेत वेगवेगळे.
येस,
इथे आमच्याकडे हे क्रॉप टॉप्स आहेत. तुम्ही एखादा टॉप बघू शकता.
ओके,
हा स्कर्ट, तो टॉप काढा पिंक. हा स्कर्ट आणि हा टॉप आहे. हा साधारण तुम्हाला दोन हजार पर्यंत मिळू शकतोय.
ओके, मिळू शकतो दोन हजार पर्यंत.
तसेच इतर इतरही टॉप
येस. आणि हे जे क्रॉप टॉप मध्ये तुम्ही सांगितलं त्याची काय रेंज असेल?
ॲपरल्स आहेत आमच्याकडे. येस, ती पण साधारण दीड ते दोन हजार पर्यंतची आहे.
दीड ते दोन हजार पर्यंत. ही बॅग खूप सुंदर दिसते इकडे.
हा अशा पद्धतीचा आहे. हा हे तुम्ही असा वापरू शकता. ह्या वेगवेगळ्या फॉर्मॅटमध्ये आणि वेगवेगळ्या थ्रेड्समध्ये आम्ही या बनवलेल्या आहेत कॅप्स, बॅग्स.
मला बॅग सांगाल? ही पण खूप गोड आहे, म्हणजे आपण वन कॉलेजला किंवा आपण इथे तिथे फिरायला जातो, येस,
अगदी कॉलेज गोईंग गर्ल्स शिवाय इतर म्हणजे मोठ्या एजच्या वुमेन सुद्धा हे कॅरी करू शकतात.
सुद्धा कॅरी करू शकता.
This is a sling bag. It has a chain and lining inside.
Wow, खूप सुंदर आहे.
त्यामुळे तुम्ही वस्तू ठेवू शकता, काही गळण्याची पडण्याची भीती नाही आहे.
म्हणजे बघू शकता की ह्याच्यावरची डिझाईन सुद्धा खूप सुंदर आहे आणि लोकरीपासून बनवलेली आहे. काहीतरी युनिक आहे, म्हणजे आपल्याला काहीतरी वेगळं जर हवं असेल. आणि ह्याला छान अशी चेन सुद्धा आहे आणि स्पेस वगैरे सुद्धा खूप छान दिलेली आहे. आणि इथे मला ना हे अजून एक वेगळं युनिक कलेक्शन दिसतंय, हे मला सांगाल हे काय आहे ह्याच्याबद्दल?
हा बॅग चार्म म्हणतात याला.
ओके,
तुम्ही हे बॅगला अडकू शकता किंवा कारमध्ये तुम्ही हँग करू शकता. आणि हे याची किंमत आहे वन फिफ्टी.
कितीला असेल हे? वन फिफ्टी. म्हणजे जर का कोणी न्यू कार घेतली आणि काही गिफ्ट द्यायचा काहीतरी युनिक विचार करत असाल तर आपण हे देऊ शकतो.
अगदी. शिवाय तुम्हाला असं वाटेल की म्हणजे हल्ली हे इव्हिल I फार अगदी नजरबट्टू म्हणून वापरलं जातं आणि यंगस्टर्समध्ये फार याची क्रेज असते.
Evil eye, yes yes.
तर हे किचन आहे आपल्याकडे, हे टू हंड्रेड रुपीजला आहे. शिवाय हे आमचे की होल्डर्स आहेत. तुम्ही याच्यामध्ये इथे की अडकू शकता आणि हे वर ओढलं की त्या की कीज याच्यामध्ये हाईड होतात. तर अशा पद्धतीचे अनेक प्रकार आहेत आमच्याकडे.
किती क्यूट आहे, म्हणजे बाहेरून दिसायला सुद्धा क्यूट आणि कीज लपल्या सुद्धा जातात.
येस.
माझ्या ब्रँडचं नाव रेखो आहे आणि मी हँडमेड बॉडी स्क्रब आणि हेअर वॉश बनवते आणि हे माझं प्रोडक्ट आहे. अ, हे पूर्ण नॅचरल आहे, नैसर्गिक अ, घटकांपासून बनवलेलं आहे आणि अ, मी घरून हे कुरिअर करते पूर्ण इंडियामध्ये.
पण कशाने बनव, म्हणजे काय काय ह्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स असतात सांगू शकाल?
ह्याच्यामध्ये अ, सगळ्या नैसर्गिक वनस्पती, म्हणजे ज्या ज्या बॉडी स्क्रबसाठी उपयुक्त आहेत, हेअर वॉशसाठी, जसं रिठा आहे, शिकेकाई आहे, मेथी, आवळा किंवा कोरफड आहे, वाळा गुलाब असतो दोन्ही ह्याच्यामध्ये. माझे प्रोडक्ट शाही आहेत म्हणून मी ह्याला शाही प्रोडक्ट म्हणते, कारण ॲक्च्युली आपल्याला ज्या वेळेला घरी स्वतःला घरच्या घरी खूप छान कधी वाटतं की मला एकदम मस्त उटण्याने आंघोळ करायची, तर ते मस्त उटणं कुठलं, तर ते रेखोचं असावं या उद्देशाने मी ते तसं बनवलेलं आहे.
ओके, काय रेंज आहे, कॉस्ट रेंज काय आणि ह्याची?
अं, शंभर ग्रॅम आहे उटणं, हे चारशे रुपये आणि हेअर वॉश आहे ते तीनशे रुपये.
ओके.
वास बघा, हे बॉडी स्क्रब आहे.
हम्म.
मॅम, एक मिनिट, तुमचा हात देता?
सुंदर.
वेगळ्या पद्धतीने अत्तर लावते तुम्हाला. बॉडी स्क्रब वास घेऊन बघा.
हम्म, खूप छान. पण हे आपण असं लावून जस्ट आंघोळ करताना आपल्याला पाण्यात भिजवायचंय.
नाही, तुम्हाला पाण्यामध्ये भिजवायचंय बॉडी स्क्रब. पाच मिनिटं ठेवायचंय. हे हेअर वॉश रात्री पाण्यात भिजवायचं, सकाळी मस्त ते पातेलं घेऊन जायचं बाथरूम मध्ये, मस्त थपथपून सगळं केसाला लावायचं, केस बांधायचे रबरने आणि पंचाने गुंडाळून ठेवायचे आणि कमीत कमी पंधरा मिनिटं ते ठेवायचं.
हा.
तर ते तिथपर्यंत आपण आपली कामं करू शकतो जी काय आहे ती. आणि मग साध्या पाण्याने धुवायचं.
ओके, शॅम्पू वापरायची गरज नाही.
नाही, मग हेअर ग्रोथ होते, कोंडा पूर्ण निघून जातो.
ॲग्रोजी ऑर्गॅनिक्स मिलेट्स नाव आमचा ब्रँड नेम आहे. त्याचे सगळे प्रोडक्ट्स आहेत. उरळी कांचन पुणे इथे आमची कंपनी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला खाकरा आहेत, प्रत्येक धान्यांचे पोहे आहेत, प्रत्येक धान्यांचे नूडल्स आहेत, पास्ता आहेत, ज्वारी आणि नाचणीचे बिस्किट आहेत, लड्डू आहे, मल्टीमिलेट लाडू आहे, ज्वारी बाजरी नाचणी डाळीचा लाडू आहे, चिप्स आहेत. हे सगळे मिलेट्स आहेत, त्याच्यापासून बनवलेले रवे आहेत आणि फ्लोर्स आहेत.
ओके.
सगळं ग्लुटेन फ्री आहे.
काय रेंज असेल याची, कॉस्टिंग कसं असेल?
कॉस्टिंग तुम्हाला वन थर्टी रुपीजला लाडू आहे, हंड्रेड रुपीजला कुकीज आहेत, पास्ता आहे एटी रुपीजला आहे.
पण हा जो पास्ता आहे हा रेडी टू it, म्हणजे आपण जसं मॅगी किंवा काही बनवतो, रेडी टू कुक, आपण जसं मॅगी बनवतो त्या पद्धतीनेच बनवायचं आहे.
खाकरा फिफ्टी रुपीजला. रेडी टू it नाही, रेडी टू कुक आहे. हो, रेडी टू कुक आहे. ब- तसंच बनावं लागतं हो, व्हेजिटेबल्स वगैरे टाकून.
ओके. हा.
हे रवे आहेत, तिथे आहेत ना, हे रवे आहेत सगळे.
ओके. अच्छा.
हे सोक अँड सनड्राईड केलेले आहेत.
अच्छा.
लोजी आहे याच्यामध्ये.
हा.
युजली डायबिटीस आणि कॅन्सरसाठी याचा चांगला उपयोग होतो.
आमचा ब्रँड आहे कॅरी बाय पेनक्राफ्ट, ज्याच्या अंडर आम्ही ऑथेंटिक हँड ब्लॉक प्रिंटिंगची प्रॉडक्ट्स इंट्रोड्यूस केलेत आणि त्या व्यतिरिक्त आमच्याकडे ऑथेंटिक टाय अँड डायची प्रॉडक्ट सुद्धा आहेत. आमचं ब्रँडचं स्पेशालिटी म्हणजे हे सगळी प्रॉडक्ट्स जी आहेत ती बायका तयार करतात. So the unit is run by ladies. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, चंदेरी सिल्कमध्ये प्रिंट, हँडब्लॉक प्रिंट केलेल्या साडीज आहेत, टॉप्सची मटेरियल्स आहेत, त्याच्यानंतर दुपट्टा आणि टॉप अशी कॉम्बिनेशन्स आहेत, पूर्ण सूट्स आहेत. आणि रेंज आमची ट्रिपल नाईन पासून सुरू होते.
काय रेंज पासून सुरू असेल हे? ओके.
म्हणजे तुम्हाला जर ऑथेंटिक हँडब्लॉक प्रिंटिंग बद्दल माहिती असेल तर ह्या रेंजमध्ये तुम्हाला कुठेही मार्केटमध्ये मिळू शकत नाही, Because लोक प्रॉडक्ट्स आणून रिसेल करतात, whereas here you can buy directly from the manufacturers.
मिळणार. येस. वा,
तुम्ही डायरेक्ट मॅन्युफॅक्चरर्स कडनं तुम्ही परचेस करताय.
मला हे दाखवू शकाल हा वाला? हम्म, करू शकतो. सुंदर. हे टॉप साठी आहे, राईट?
हे टॉपचं मटेरियल आहे.
आणि हे पूर्णपणे त्यांनी बनवलेलं आहे, म्हणजे हे सगळी डिझाईन.
येस, पूर्णपणे हे आम्ही स्वतः प्रिंट करतो आणि this is pure Chanderi silk. हे तुम्ही होम वॉश करू शकता, हे तुम्ही आरामात मेंटेन करू शकता.
ओके.
रोज ऑफिस वेअरसाठी म्हणून ही सगळी सिरीज इंट्रोड्यूस केलेली आहे.
आणि हा पूर्ण सूट आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला टॉप, बॉटम आणि दुपट्टा असा सेट मिळतो.
ओके, मला ना इकडे काहीतरी युनिक आणि वेगळं दिसतंय, मला ह्याबद्दल जास्त क्युरिओसिटी आहे.
येस, सो हे सगळं हँड पेंटेड आहे. हे I gear stand आहेत.
ओके,
ह्याच्यावर तुम्ही तुमचे स्पेक्टिकल्स किंवा तुमचे सनग्लासेस ठेवू शकता.
वा,
ह्याच्यामध्ये आमच्याकडे नऊ वेगवेगळी कॅरेक्टर्स अवेलेबल आहेत, जसं की टर्टल आहे, फ्रॉग आहे, डकलिंग आहे, कॅट्स आहेत.
किती क्यूट आहे.
आणि ह्या two ninety nine, just two ninety nine.
काय रेंज आणि two ninety nine. वा, म्हणजे आपण गिफ्टिंग म्हणून सुद्धा देऊ शकतो कोणाला.
अगदी अगदी. आमची ही totally pocket friendly pocket friendly range आहे. हे मोबाईल स्टँड आहेत, हे सुद्धा प्युअर एम डी एफ वर केलेले आहेत. तुम्हाला जेव्हा नको असेल तेव्हा तुम्ही हे असं डिसमेंटल करून ठेवू शकता.
ओके,
हे पण गिफ्टिंगसाठी खूप छान आहेत आणि पन्नासच्या वर डिझाईन्स अवेलेबल आहेत आपल्याकडे.
ह्याची रेंज काय?
One ninety nine only.
one किती क्यूट आहे, तुम्ही बघू शकता, सुंदर केलेलं आहे असं चित्र. आणि हे की होल्डर्स, हे काय आहे?
हे किचन्स आहेत, हे पण ब्लॉक्स वर केलेले आहेत.
हे कीचेन्स आहेत. आणि हे दिवा
हे टी टी लाईट होल्डर्स आहेत ब्लॉक प्रिंटच्या ह्याच्यामध्ये. हे सगळं तुम्ही बघाल तर कार्विंग केलेलं आहे आमच्याकडच्या लोकांनी. सो आर स्पेशालिटी is की हे सगळं आम्ही स्वतः तयार करतो, कुठून आणून रिसेल नाही करत. हे जे आहेत ते सेव्हन नाईन्टी नाईनचे. हे दुपट्टा आहे, हा पूर्ण अडीच मीटरचा आहे.
सेवन नाईन्टी नाईन दुपट्टा आहे. वाव, सुंदर आहे. कपडा सुद्धा प्युअर कॉटन आणि एकदम सॉफ्ट आहे,
आणि प्रत्येक ह्याची खासियत म्हणजे प्रत्येक पीस हा सिंगल पीस आहे. सो तुम्ही घालता तसं अजून कुठे तुम्हाला मिळणार नाही. These are designer pieces.
मिळणार नाही. तर मंडळी, आपण बघू शकतो हे इतकं सुंदर जे ऑर्गनाईज केलेलं आहे हा जो सुगी महोत्सव, सो त्याचं मेन आयोजिका, ऑर्गनायझर आता माझ्यासोबत आहे भक्ती मॅम. भक्ती मॅम, काय सांगाल? म्हणजे खरंच खूप सुंदर आहे आणि ते खाण्याची मेजवानी आहे, शॉपिंगची मेजवानी आहे, ज्वेलरीची मेजवानी आहे आणि त्यासोबतच फार असे सुंदर मुलाखती सुद्धा आहे.
हो हो.
तर काय उद्देश होता हे सुरू करण्यामागे?
उद्देश असा होता की तुझ्या माझ्या आपल्या सगळ्यांच्याच मनात एक गाव असतो.
येस,
आपल्याला आपल्या कामामुळे आपण गावी जाऊन राहू शकत नाही, पण आपण जिथे आहोत तिथे गावाकडची माणसं येऊ शकतात. आपण चांगली खाद्यपदार्थांबद्दल चर्चा करू शकतो. मराठीमध्ये खूप चांगलं साहित्य आहे, पुस्तकांची चर्चा करू शकतो. आता कुणाल विजयकर इकडे आला होता, तो चर तो त्याला त्याला जे काही वाटतं खाद्य संस्कृतीबद्दल त्याला आलेले अनुभव शेअर करत होता.
हो हो हो,
तर असं सगळ्यांनी हा सुगीचा हंगाम बेस्ट असतो, कारण गावोगावी आपण बघतो की पीक विकायला गेलेलं असतं, थोडी सुबत्ता आलेली असते आणि लोक आनंदात असतात.
येस
हा आनंद आपण शहरात सेलिब्रेट करायचा असा विचार होता. महाराष्ट्र सेवा संघ ही एक जुनी संस्था आहे मुलुंडला. गेल्या वर्षीही त्यांनीच इथे व्हेन्यू आणि सगळं जे काही हार्डवर्क होतं हे त्यांचं आहे. आणि त्यांचे कार्यकर्ते म्हणजे आम्ही रात्री उशिरापर्यंत कसं क्राऊड मॅनेज करायचा, कसं हे करायचं, हे सगळी चर्चा आणि छोट्या छोट्या अडचणी, म्हणजे तुला दिसेल की ते ज्येष्ठ नागरिकांना बसायला आम्ही जागा केली आहे की गर्दीमध्ये त्यांना जर त्रास झाला तर थोडा आराम करता येईल.
येस, बरोबर,
तर अशी सगळं एकत्र येऊन आम्ही हे करतोय.
मुंबई स्वयंपाकघर ग्रुप तुला माहितीच आहे.
हो हो येस.
आम्ही खाणं हेच आमचा you know चर्चेचा मूळ उद्देश असतो.
चर्चेचा विषय असतो. मी एक विचारेन की आता जसं मुंबई स्वयंपाकघर आहे तर सोशल मीडिया किती ह्याच्यासाठी मदत करते, काय सांगशील यासाठी?
सोशल मीडिया आणि वर्ड ऑफ माउथ हे दोन्ही तेवढेच मदत करतात.
महत्वाचे आहे.
आणि आपली ओव्हरऑल मीडिया, वर्तमानपत्रांमध्ये सुद्धा अनेक लोक आहेत की जे हे फॉलो करतात की हे कुठे काय आहे आणि तिथे जाऊन आपण ह्याच्यात सहभाग घ्यावा.
करा.
पण माझ्यासाठी विचारलं तर ऑफकोर्स फेसबुक या माध्यमाचा उपयोग हा चांगल्या गोष्टींसाठी, हे एक सवंग माध्यम म्हणून असं ओळखलं जाऊ नये, तर आपण असं पॉझिटिव्ह काहीतरी त्याचा उपयोग करून आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे असं मला वाटतं.
भक्ती, हे दुसरं वर्ष आहे आणि रिस्पॉन्स बघशील तर खरंच म्हणजे मला सुद्धा एक्झिबिशन स्टॉल बघायला मिळत नव्हती, इतकी गर्दी मला इकडे दिसते. तर काय सांगशील, कसा अनुभव आहे या दुसऱ्या वर्षाचा?
अनुभव खूप छान आहे. ह्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की लोकांनी लोकांना हा मेसेज पोचलाय की सुगी हा आपल्या सगळ्यांचा महोत्सव आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून तो सेलिब्रेट केला पाहिजे.
म्हणजे खरंच मला ना इथे येऊन तरी असं वाटतं की गाव म्हणजे मुलुंडमध्ये हे एखादं गाव बसलंय ह्या संघामध्ये आणि ते सगळ्या पद्धतीचं तुम्हाला एक मजा घेता येते, खाद्याची असो किंवा शॉपिंगची असो. तर अकरा जानेवारी आणि बारा जानेवारी दोन दिवसासाठी हा जो एक्झिबिशन भरवलेला आहे त्याला नक्की तुम्ही सुद्धा व्हिजिट द्याल. आणि खूप thank you आणि I hope असेच अजून मला इंटरव्ह्यूज करता येतील तुझ्यासोबत.
Let's hope, let's hope, let's hope.
Thank you. म्हणजे साडी आणि बरंच काही हे तुम्हाला माहिती असेलच, पण साडी म्हटलं की माझ्या डोळ्यासमोर तो चेहरा येतो तो म्हणजे सायली राजाध्यक्ष यांच्या, आणि आज त्या माझ्या सोबत आहे. कारण साडी म्हटलं की तुमच्याकडे खूप नॉलेज आहे त्याच्याबद्दल आणि एन नंबर ऑफ व्हरायटी आहे.
हं.
म्हणजे फक्त साडी तुम्ही सांगत नाही पण ती का नेसावी त्याचं महत्व सुद्धा तुम्ही सांगता. तर काय सांगाल आज तुमच्या इथे एक्झिबिशन आहे त्याबद्दल?
अ, हे प्रदर्शन जे आहे आमचं हे सुगी महोत्सवात आहे. सुगी महोत्सव माझी बहीण भक्ती जी आहे चपळगावकर ती दरवर्षी आयोजित करते. यावर्षी आम्ही इथे आमचं पण एक अ, दालन ठेवलेलं आहे आणि या सगळ्या साड्या आम्ही संक्रांतीसाठी खास अ, नवीन स्टॉक आणलेला आहे आणि या सगळ्या साड्यांवर पंधरा टक्के डिस्काउंट आहे. ज्यात सिल्कच्या साड्या आहेत, चंदेरी साड्या आहेत, कॉटनच्या साड्या आहेत, टिश्यू साड्या आहेत, हँडब्लॉक प्रिंटेड साड्या आहेत, बंगाल कॉटन साड्या आहेत, लिनन साड्या आहेत, पैठण्या आहेत, बनारसी आहेत, गडवाल आहेत.
सो एन नंबर ऑफ सगळे तुम्हाला जे व्हरायटी पाहिजे असेल ते मिळेल.
सो बरोबर हो आणि ब्लाउजेस पण आहेत रेडीमेड आमचे.
ब्लाउजेस सुद्धा आहे. पण खरंच बघितलं सुंदर कलेक्शन आहे पैठणीचे, म्हणजे पैठणी तर सोडून द्या पण त्यांना मात मारणारे असे खणाचे ब्लाउजेस आहे सिवलेस मध्ये जे ट्रेंडिंग करतात आजकाल मुलींसाठी.
हो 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 हो.
सुगी महोत्सवाबद्दल बोलूया, काय सांगाल, हे दुसरं वर्ष आहे सुगी महोत्सवाचं.
अ, सुगी अ, मला वाटतं की अशा प्रकारचे महोत्सव व्हायला पाहिजेत, कारण एकतर शेतकरी असतील किंवा काहीतरी छान करून लोकांपर्यंत पोचवू पाहणारे लोक असतील, त्यांना हा एक चांगला प्लॅटफॉर्म मिळतो. आणि तसं तुम्ही बघितलं असाल वरती खूप स्टॉल्स आहेत त्या प्रकारचे. मी आत्ताच भरपेट जेवून आले आहे तिथून, त्यामुळे जेवणाचे पण भरपूर पदार्थ आहेत तिथे. तर मला वाटतं असे प्लॅटफॉर्म्स गरजेचे आहेत.
म्हणजे खरं तर गाव दिसतंय मला इथे वसलेलं, कारण गावी जशी आपण मज्जा करतो की खाणं पिणं आणि शॉपिंग, तशी सगळी ती पूर्ण मला टूर इकडे दिसते आता.
हो, बरोबर.
आणि भरपूर ना महिलांचे स्टॉल दिसतात. आजकाल महिला फार एकत्र येतात सोशल मीडियावरती आणि वेगवेगळे प्लॅटफॉर्म बनवतात. त्याबद्दल तुमचं काय मत आहे की किती महत्वाचं आहे हा सोशल मीडिया?
अर्थात सोशल मीडियाचा चांगला वापर जर केला तर सोशल मीडिया खूप उपयोगी ठरू शकतो. मी नेहमी म्हणते की माझा ब्रँड सगळा सोशल मीडियावर उभा आहे आणि सोशल मीडियामुळेच इतका ब्रँड वाढला आहे. तर सोशल मीडियाचं अर्थात महत्त्व आहे, खूप महत्त्व आहे सोशल मीडियाचं. त्यामुळे सोशल मीडियावरून अशा प्रकारचे प्लॅटफॉर्म्स उभे राहतात ही खूप चांगली गोष्ट.
Thank you. मंडळी, खूप सुंदर असं हे सुगी फेस्टिवल, सुगी महोत्सव आहे. इथे खाद्य जत्रा सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल आणि शॉपिंगचं सुद्धा फेस्टिवल तुम्हाला बघायला मिळेल. तर नक्की या अकरा आणि बारा जानेवारीला ह्या फेस्टिवलला व्हिजिट करा. आम्ही तुम्हाला भेटत येत राहू. तोपर्यंत मी माधवी वाडकर, NavaRashtra मुंबईमधून कॅमेरामॅन संकेत सोबत. धन्यवाद.